तो झाड होता. एका लहानशा गावात एक वृद्ध झाड होतं. त्याचं नाव कुणालाच माहीत नव्हतं. गावकरी त्याला मोठं झाड म्हणायचे. ते झाड अनेक पिढ्यांना सावली देत आलं होतं. त्याच्या फांद्या वाकलेल्या होत्या, खोडावर खूप खाराखुरा होता. पण त्याची उभी टाकलेली रुबाबदार देहयष्टी अजूनही जणू काही सर्व गावचं रक्षणच करत होती. गावातील मुले रोज तिथे खेळायला यायची. कोणी झोके बांधायचं, कोणी खोडावर चढायचं, तर कोणी त्याच्या सावलीखाली बसून स्वप्न पाहायचं. झाड सगळ्यांनाच गप्पच, पण प्रेमाने बघायचं. एक लहान मुलगा झाडाजवळ आला. त्याने विचारले.
झाडा, तू इतका मोठा कसा झालास? तू कधीच थकत नाहीस.
त्यानंतर झाड बोलले.
मी लहान असताना वाऱ्याने मला झुकवलं. उन्हाने मला जळवलं. पावसाने मला भिजवलं. पण मी टिकून राहिलो. एकदा एक गुराखी माझ्या फांद्या तोडून गेला. एका वेळी लहान मुलं माझ्या सालीवर नावं कोरत होती. पण मी काही बोललो नाही. कारण मला माहीत होतं की ही सगळी परीक्षा आहे. मी मोठा होण्याचा प्रवास आहे. पण तुला राग नाही आला का जेव्हा कोणी तुला दुखावलं?
माझं आयुष्य देण्यासाठी आहे. राग हा तोडतो, पण प्रेम जोडलं जातं. म्हणून मी प्रत्येक संकटातून शिकत गेलो. त्यामुळेच मी इथे आहे, उभा, मजबूत आणि सगळ्यांना आधार.